राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेला संप अद्यापही सुरूच आहे. आज सोळाव्या दिवशी भर पावसामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद समोर थाळ्या वाजवून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या संपामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण भागातील रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण मात्र वाढला आहे. संपामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे ढासळली असून शासनाने आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली आहे.
रुग्णांचे हाल तर चालूच आहे. ग्रामीण भागातून ज्या भागामध्ये आम्ही ड्युट्या करतो तेथील ग्रामीण लोकांचे, गरोदर मातांचे आणि लसीकरणासाठी आम्हाला वारंवार फोन येत आहेत की आमच्या गरोदर बायांना तपासणीसाठी कोणी नाही, प्रसूती जवळ आलेले आहेत, तुम्ही जर आंदोलनामध्ये आहेत तर आमचं कसं, हे वारंवार फोन येत आहेत. आमचं एक विनंती आहे शासनाला की आमच्याकडे तर दुर्लक्ष करतच आहात, पण जनसामान्य जनतेकडे दुर्लक्ष करू नका. तापाचे, सर्दीचे, डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया यासारखे भरपूर पेशंट ग्रामीण भागामध्ये दिसत आहे, फक्त शासन दुर्लक्ष करत आहे. आणि जोपर जोपासून एकोणीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू झालं तोपासून जिल्ह्यामध्ये दोन माता मृत्यू झाले आहेत आणि चिखलदरा ता धारणी तालुक्यामध्ये बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि घर घरी प्रसूतीचं प्रमाण वाढलेलं आहे. हे दुर्लक्ष बिलकुल करू शकत नाही शासन. आमच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही सहन केलं, पण जनतेकडे दुर्लक्ष केलं तर जनता तुम्हाला नक्कीच बघेल. आणि माझी सचिव साहेबांना आणि आरोग्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही एकत्रित येऊन आमची मीटिंग लावा आणि आमच्या प्रश्नाचा तोडगा काढा. आम्हाला काही हौस नाही की उन्हा पावसामध्ये आम्ही आंदोलनासाठी बसलेला आहो. आम्ही आता आंदोलनासाठी बसलेला आहो, पण आता आठ दिवसामध्ये जर आमचं तुम्ही विचार केला नाही तर आम्ही सरळ आमरण उपोषणासाठी बसू आणि आमचे लेकरं बाळ जर थडीवर पडले तर याला तुम्ही सर्वस्व जबाबदार आहात. आम्ही पूर्ण आमचं आयुष्य केल दिलं, जवळपास सतरा ते अठरा वर्ष जेव्हा आम्ही नोकरीमध्ये आलो तेव्हा आम्ही लग्न व्हायच्या होतो. आता आमचे लेकरं लग्नाला आले, अजून तुम्ही आमचा किती अंत बघणार आहात? हो, बस झालेला अंत बघून आता एक विनंती, शेवटची विनंती आणि आव्हान समजा की आम्हाला समायोजन करा. मोनाली खांडेकर, आरोग्य सेविका. गणपती बाप्पा समायोजनाची ऑर्डर.